काय बरं राधिका कसा बोलते?
असं नाही बोलायला पाहिजे तुम्हाला. आई कशाला खाऊ घालणार आहे काही?
माझं म्हणणं तसं नव्हतंच किंवा बैल आहे म्हणून लवकर केलेलं सर्व.
लवकर करायचं. आणि एवढे जण असल्यावर फरकच पडतो.
आणि आपल्या इकडे काय चालू आहे?
मॅगी नाश्ता करून.
मॅगी. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मजेत असणार. नमस्कार.
नमस्कार.
तर आई आहे इकडं. काय चालू आहे आज? काय करता किचनमध्ये?
स्वयंपाक, फळं केले, कवळ्याची भाजी केली, शेंगभेंडी, वरण भात टाकला.
आता आणि किती काय म्हणतात आज विशेष असते, मान असते त्या मिक्स व्हेज भाजीचा,
हो. हो. काल हो ना, टाकली ना त्या जरा.
शेंग भेंडी सर्व एकत्र केलेले आहे.
हो. हो.
तर आज असं आहे सर्व.
हो, सकाळपासून स्वयंपाकच नाही केला, आताच केला स्वयंपाक.
एक मिनिट बघू आपण काय तर.
हं.
चालू आहे सर्व स्वयंपाक असतं.
हो.
आणि इकडे बैलच वगैरे पूजा वगैरे चालू आहे.
हो.
हो.
चांगलं वाटलं बैल?
हो, पूजा केली मी आताच.
अरे वा, पूजा वगैरे चालू आहे इकडं. आणि हे दोन बैल वगैरे आणले आहेत मार्केटमधून. आणि इकडं हे घरी केलेले आहे.
हे घरी केले. ते याचा मातीच्या याचा मान असतो ना.
असं असते. ॲक्च्युली मातीचं बनवले.
हम्म. बनवले घरी.
हां, गाय आणि गोरं आणि बैल.
हो, इथे मिळत नाही ना शहरामध्ये. गाय आणि गोरं नाही बनवलं.
ठीक आहे, जे काय ते बनवलं समथिंग. बैल करतात पण बैल केले असं.
जे जसे आले तसे बनवले.
हो, कारण जमतच नव्हते.
हो ना.
आणि गावकडं कसं पूजा वगैरे झाली असती आज सर्व.
हो, ते गावाकडले मोठी माती भेटते, तर मग करतात गाय
हो.
सर्व व्यवस्थित पण झाले
गुरं.
आणि
असते ना.
हा, विकायला येते इकडे, काही आले नाही ते गाडी बैल विकायला.
आपल्या इकडे विकायला येतात. हा, इकडं तर हे पण नाही, ओळख पण नाही कोणाला.
हो, नाही गाडी वगैरे घेऊन आलं नाही कोणी, पण मार्केटला होते त्यामुळे इथं घेऊन आलो मी.
हा.
आणि सर्व स्वयंपाक वगैरे झालेला आज इकडं.
हा.
आजचा आता खांदेमळणीचा प्रोग्राम, उद्याला पोळा.
हो. उद्या पोळा.
सर्व तसंच आहे. पोळ्याचं का सर्व तयारी असतात. विशेष म्हणजे खांदे मळण्याचे तेवढाच मान असतो, कारण ते काय म्हणतात, आज आमंत्रण घ्या उद्या जेवायला या, असं असतं सर्व.
हो. हो. उद्या जेवायला या. हो.
आणखी इकडं बरंचसं चालू आहे आता. आणि खरंच आज किती हे असते बरं शेतकऱ्याचं जर म्हटलं.
हा, शेतकऱ्याच्या घरी लय लोक जेवायला राहतात, शेजारी पाजारी.
शेतकरी राजा पोशिंदा असतो जगात.
हो.
आणि खरं म्हणजे चविष्ट जेवण असते.
हो.
मिक्स व्हेज भाजी का असतात चांगलं शेतातलं.
मिक्सीची भाजी करतात, पातोडीची भाजी, कढी करतात, चमकुऱ्याच्या वड्या करतात, शिंगोट्या बैलाला घालायला आपण बी केल्या ना शिंगोट्या.
आणखी फळं, फळं म्हणजे एवढे चविष्टदार असतात पदार्थ सर्व.
हो, फळं करतात ज्वारीचे.
हो,
हो.
असं आहे सर्व. आणि इकडे पूजा वगैरे चालू आहे.
हे शेंगोटे असतात वाहल्या.
मस्त घातलं शेंगोट्या वगैरे.
उद्या पण बनवत असतात का?
हो. इकडं राधिकाचं सकाळपासून पोट वगैरे दुखत आहे. अचानक पोटात दुखायला वगैरे लागलेलं आहे. काय झालं काय नाही नेमकं समजत नाही. आणि पुन्हा ते
माझी ते इच्छा नव्हती आज पूजा वगैरे करायची, पण तिकडे व्हिडिओसाठी थोडीशी साडी बिडी घातली.
अशक्तपणा वाटत आहे आणि लूज मोशन पण झालेलं आहे.
त्यामुळेच ना मग
नेमके काय झालं काय समजत नाही. सकाळपासून काय खाण्यात आलं काय नाही आलं.
सकाळपासून अशक्तपणाही वाटत आहे आणि खूप त्रास होत आहे सकाळपासून. आणि डॉक्टरकडे जाते म्हटले तर तुम्ही पण घरी नव्हते. आईला आणि मला कसं काय माहीत बरं इकडचे दवाखाने वगैरे.
हो ना, आता ते दवाखान्यात नसेल जाणं झालं, पण नेमके काहीतरी खाण्यात आलं असेल म्हणून तसं वाटत आहे काहीतरी.
खाण्यात काहीच नाही. सकाळी आईनं आणि मी आईनं पोहे बनवले तेच खाल्ले दोघींना.
पोह्यामुळं का असं आहे सध्या. आई इकडे
दुपारी तर जेवण पण नाही केलं, काहीच नाही, एवढा त्रास होतो.
बरं, काय खाऊ घातलं इकडं राधिकाला सकाळी?
काय खाऊ घातलं म्हणजे? पोहेच तर खाल्ले दोघींना आम्ही.
याची तब्येत बिघड म्हणताय.
होच हो,
काय म्हणतं काय रे तू? काय खाऊ घातलं म्हणून कशाला काय खाऊ घातले?
अरे तसं नव्हतं म्हणायचं मला, माझ्या ते चुकीन सहज म्हणायला गेलो की बा नेमकं काय खाण्यात आलं किंवा काय खाल्लं गेलं.
काय बरं राधिका कसा बोलते?
असं नाही बोलायला पाहिजे तुम्हाला. आई कशाला खाऊ घालणार आहे काही?
माझं म्हणणं तसं नव्हतंच किंवा नेमके काय आहे काय नाही तर.
काही पण बोलता का तुम्ही? असं काय बोलायला पाहिजे का आईला?
अगं माझं म्हणणं तसं नव्हतं, सहज बोलत होतो मी, सहज विचारायचं होतं. मला काय वाटलं की आईला राग येईल म्हणून.
पण काही कळलं पाहिजे ना तुम्हाला, असं बोलत असतात का आईला? जा आणि सॉरी पण आईला. आता जेवण पण राहिलं, किती नाराज झाले आई, सॉरी बोलायचा.
ठीक आहे, जातो मी आईला. ठीक आहे, सॉरी म्हणतो. पण माझा अर्थ असा नव्हताच की बा आई एवढी रागावील आणि इकडे जाईल. आई इकडे, माझं असं म्हणणं नव्हतं, एवढं मनावर नव्हतं घ्यायला पाहिजे. ठीक आहे,
पण मी अशी बोलीन का खरंच? म्हणीन का हे देईन का तिला खायला काही?
नाही जाऊ दे, सॉरी. आता याच्यानंतर सहज बोलायचं, म्हणजे असं चुकून बोललं गेलं ते, असं माझं म्हणणं नव्हतं की बा सहज असं बोललं जाईल म्हणून.
असं कसं चुकून बोललं जात असते बरं?
असं नाही म्हणायचं.
जाऊ दे आता, मला बोला नाही म्हटलं, जाऊ दे, सॉरी. ठीक आहे, जाऊ दे, आपण आता जेवण वगैरे करून घेऊ. संध्याकाळचं जेवण पण राहिलेलं आहे, कारण खरंच खूप उशीर झालेला जेवायला पण. आणि इकडे पोळ्याचा दिवस आणि आईचं पण थोडंसं झालेलं असं मन वगैरे. ॲक्च्युली खांदेमळणी म्हणतात, पोळ्याचा दिवस उद्याचा येणार आहे.
हो, नैवेद्य पण.
हां, सर्व झालेलं इकडे पूजा वगैरे. ठीक आहे, चल की वाढून घे बरं पटापट.
हो चला, काही नाही, तू काही वाटू नका तुम्ही. काही नाही.
एवढं मनावर नाही घ्यायचं, आता ते झालं, चुकून निघाला शब्द, त्याबद्दल सॉरी. आता ते गरम करावं लागते का?
हो ना, ठीक आहे.
वाफेवरची आहेत ना, मग कशाला गरम इकडे झाले की झाले.
थोडेसे करते.
आणि कशाचं भांडं आहे बरं?
इडलीचं भांडं आहे ते, तर हे आणायचं लक्षात नाही राहिलं चाळणी,
हां. अरे
तर म्हणून त्याच्यावर केलं ते.
तरी जमले. आता हे नवीन इडलीची याचे भांडे आले म्हणून, नाही तर पहिले काय करत होतं आईचं, कशावर करत होते आई?
आम्ही करत होतो बघून बघून.
चाळणी.
कशी बनवते माहिती का? मी खाल्लं ते असं गंज वगैरे ठेवायचा, त्याच्यावर फडकं ठेवायचं आणि त्याच्यावर परत
हो.
त्याला फडकं बांधत होत.
हां, आणि खाली पाणी, आणि पाणी पूर्ण उकळी येऊ द्यायचं आणि वरती वगैरे ठेवायचं, असं पाहिलेलं आहे.
आता ते राहिलंच नाही.
आता सर्व शॉर्टकट आलेलं आहे वेगवेगळ्या हिशोबाने. असं आहे.
हां.
खरंच पण बैल आणायला पण उशीर झाला होता, कारण ॲक्च्युली मला तर वाटलं की बैल येतात की नाही का अजून घरी, फुटतात की काय, पण ते आले इथपर्यंत, कारण सामान खूप होतं, किराणा वगैरे आणलं बरंचसं, आणखी नंतर भाजीपाला, आणि तीन तीन थैल्या होत्या सोबत, तरी पण ते बैल व्यवस्थित आले, त्यात आले.
आणि बॉक्समध्ये आणले ना तुम्ही? बॉक्समध्ये आणले का?
हो, ते बॉक्स घेतला होता, किराणा दुकानवाल्याच बॉक्स मागितला, त्या बॉक्समध्ये पॅकिंग करून आणली, ते तर बाजार फुटले नाही, नाही तर मग ते पूजा व्हायच्या आधी जर फुटले ना तर ते योग्य नसते ना,
हो ना, एवढं मोठं सामान, एवढं मोठं सामान.
चांगलं वाटत नाही. चला आता जेवण वगैरे करायचं आहे आणि भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आजचा दिवस आज मस्तपैकी पोळा वगैरे, आणि इकडे बोलणं चालू आहे फोनवर. कोणाच फोन आहे?
सुवर्ण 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 बोल.
हां, संताईचा फोन वगैरे आलेला इकडं, आणि चालू आहे गोष्टी.
हा.
काय केलं, पुरण टाकलं का?
व्हिडिओ चालू आहे म्हणते, सुवर्ण संग बोलू राहिली ना. हा. बरं.
बरं बरं, इकडे व्हिडिओसाठी चालू असतो ताईचं, खूप आवड आहे.
हा.
आणि इकडे राधिकाच काय चालू आहे किचनमध्ये?
नाश्त्याला बनवते.
नाश्त्याला काय करताय?
मॅगी बनवते.
ताईचं बोलणं चालू आहे तिकडं, तर पुरण टाकलं म्हणत आहे तिकडं,
मग आता दुपारून करू ना पुरण.
आणि तिकडं आणखी मनीषावणीच्या घरी पण
त्यांच्या इथं बैल आहेत ना,
बैल आहे म्हणून लवकर केलेलं सर्व.
लवकर करायचं. आणि एवढे जण असल्यावर फरकच पडतो.
आणि आपल्या इकडे काय चालू आहे?
मॅगी नाश्ता करून.
मॅगी. बघा एवढा किती असतं सिरियस. आणि आपण गावाकडे असतो तर आपलं पण काही ना काही चालू असतं.
हो, पण इथे लेट चालू आहे.
गावाकडे बैल वगैरे आहे ना.
हो.
असं आहे सध्या.
हा ना, पाणी येत नाही गरम, तर एवढा प्रॉब्लेम चालू.
हो, आणि वरती जी आहे सोलर वगैरे आहे, त्याच्यामुळे कसं ऊन वगैरे असलं तर व्यवस्थित पाणी येते. आणखी जर पाऊस चालू होता 1-2 दिवस झाले, त्याच्यामुळे जास्त काही पाणी गरम नव्हतं होत
पाऊस, हा पावसाचं वातावरण नव्हतं.
आणि सर्व गॅसवरच गरम करावं लागत होतं. पण थोडंसं जे आहे कालपासून ऊन पडायला सुरुवात झालं. आज उद्या समजा 1-2 दिवस आता मस्तपैकी गरम पाणी येणार.
चांगले आहे.
आणि ते राहिलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये सांगायचं की वरतं मस्तपैकी सोलर बसवलेलं आहे.
हो, कुठे ते वरत असं ना.
हां, वरतं एकदम वरती सोलर आणि ऊन वगैरे तर आपलं चांगलं पाणी येते, म्हणजे
ते त्याच्यापासून भरती नाही, शिल्लकच केलं नाही.
हम्म.
गॅसवरती किंवा मग शेगडीवरती असं गरम वगैरे करायचं काम नाही, हीटर लावायचं पण काम नाही.
चालूच राहील.
सध्या चालू आहे मॅगी.
ते एक चांगलं आहे.
हो, डायरेक्ट गरम पाणी,
हो.
हो ना, दोन्ही लाईट आहे.
ते एक चांगली सुविधा आहे मस्तपैकी रूमवर.
हो ना, तेच.
आणि इकडं बैलपोळ्याचं काम तर
आता
ते कालची पूजा.
सर्व कालचेच बैल वगैरे आहे, काय म्हणतात बैल वगैरे आणलेले.
हा. तर आता आपण गावी जाऊ नाही शकलो ना, मग त्यामुळे म्हटलं घरीच आणा बैल, आपण घरीच पूजा करू.
हो,
कारण ते शेतकरी राजा असतो.
पूजा वगैरे करायला लागते. आणि आता स्वयंपाक पुरणाचा वगैरे करणारच आहे राधिका, ते पण येईलच व्हिडिओमध्ये, आला तर येईलच, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल.
हा, दुपारला हम्म. हो.
आता मला थोडंसं काम आहे, बाहेर वगैरे जायचं आहे. आणि आपला हा व्हिडिओ आहे आता तर टाईमच्या हिशोबाने येणार आहे, त्याच्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये पुरण वगैरे टाकलं काय केलं तर ते समजणार आहे तुम्हाला नेमके काय असते काय नाही. तर पुढ्याचे थोडंसं सांगणार आहे. ॲक्च्युअली सध्या हेच चालू आहे, मॅगी वगैरे खायची आहे आणि जायचं आहे बाहेर.
हम्म.
चला इकडे आई काय म्हणते?
हा.
आई काय चालू आहे?
विनबाई समोर राहिली.
हो का?
हाव.
चला चला बोलणं वगैरे, कारण इकडे आईचं चालू असते सकाळ संध्याकाळ निरोप वगैरे घेणार, पण इकडे काय चालू आहे काय माहिती नाही.
हा हा. हाव.
कधी जालना, कधी चिखली, कधी गावाकडं तपोनला, सकाळ संध्याकाळचं फोनचा वगैरे राहते.
हा. हो.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता खूप मोठा होत आहे. इकडे नाश्ता वगैरे करायचा आहे, मॅगी खायची आहे सकाळी.
हम्म.
ॲक्च्युअली मॅगी चालत नाही का तुला?
चालतं एखाद्या दिवशी पण, मी रोज थोडी <laughs>
ते त्याच्या मनासारखं नाही, आपण सामान
मॅगी खायला नाही पाहिजे पण माहिती आहे का?
मॅगी एखाद्या दिवशी खावं वाटते ना मग.
खावटते तर सर्वच, पण ठीक आहे, थोडंसं खाल्लं तर काय हरकत नाही, पण टाळायला पाहिजे. जास्त जेवढं फ्रूट खाशील तेवढं चांगलं.
फ्रुट्स पण खात असते.
हां, फ्रूट्स एक सोडून दोन खाल्ले तरी चालतात.
म्हणजे जेवढं कमी करशील तेवढं चांगलं.
फ्रुट्स मला खास नाही वाटत आता.
नाही का?
मला तिखट खावं वाटलं. मला गोड तर इच्छाच नाही होत खायला.
होते म्हणा तसं.
नाही, आता काही नाही, भाजी केली आम्ही तुझ्या.
पण फ्रुट्स कसं आहे, चांगलं आहे. गोड म्हटलं तर पुरण वगैरे झालं किंवा मग असं शिरा वगैरे झाला, ते ठीक आहे.
चांगलं. हो.
चला आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथंच संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.